ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आदित्य ठाकरे यांनी अनुदार उद्गार काढले असं म्हणत शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी ठाणे शहरामध्ये आदित्य ठाकरे यांच्या विरोधात जोरदार आंदोलन केलं. ठाण्यातील टेंभी नाका येथील आनंद आश्रम येथे आदित्य ठाकरे यांच्या विरोधात युवा सेनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं. यावेळेस आदित्य ठाकरे यांच्या फोटोला चपलेने मारण्यात आलं आणि या आंदोलनामध्ये युवा सेनेचे राहुल लोंढे, नितीन लांडगे, ऋषिकेश माने, यज्ञेश भोईर, जितेश गुप्ता, विराज निकम आदी सहभागी झाले होते.
काल माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या एका प्रतिक्रियेवर आदित्य ठाकरे यांचं तोल ढासळलेला आहे आणि त्यांनी अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यावर टीका केलेली आहे. मला खऱ्या अर्थाने हे सांगायचं आहे की सत्ता गेल्यानंतर त्यांचं मानसिक संतुलन हे पूर्णपणे ढासळून गेलेलं आहे. तुम्ही बघतायत की त्यांनी नीच ह्या शब्दाचा प्रयोग माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना उद्देशून केला. मला आदित्य ठाकरेंना एकच प्रश्न विचारायचा की खऱ्या अर्थाने नीच कोण? आज कोरोना काळामध्ये जेव्हा खऱ्या अर्थाने जनतेला तुमची गरज होती तेव्हा तुम्ही PPE किटचा भ्रष्टाचार, बॉडी बॅगचा भ्रष्टाचार तुमचे सगळे फ्रेंड सर्कल करत होते, तुमचे मित्रमंडळी करत होती, ते खऱ्या अर्थाने नीच आहेत आणि त्यांना सपोर्ट करणारे म्हणजे मेन तुम्ही स्वतः नीच आहात. त्यामुळे युवा सेनेच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणावर इथे एक आंदोलन छेडलेलं आहे.
ठाणे पूर्व येथील श्री पवनसूत सेवा प्रतिष्ठानने ज्ञानदानाचं कर्तव्य म्हणून हनुमान जयंती जन्मोत्सवानिमित्त वाचन चळवळ जपण्यात आली. विशेष म्हणजे हनुमान जन्मोत्सवा दिवशीच आलेल्या 23 एप्रिल या विश्व पुस्तक दिनाचं औचित्य साधत साईनाथ नगर येथील हनुमान मंदिरामध्ये जन्मोत्सव सोहळ्यासाठी येणाऱ्या अतिथी भाविकांना बुकेऐवजी पुस्तकं प्रदान करण्यात आली. माजी खासदार संजीव नाईक यांनी देखील यावेळेस हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थिती लावली होती. आता झेपावे संसदेकडे अशा शुभेच्छा देखील त्यांना यावेळेस देण्यात आल्या. यावेळेस युवा सेनेचे नेते हेमंत पमनाने हे देखील उपस्थित होते.
नमस्कार, मी दत्तात्रय जोईल, साईनाथ नगरमधील हनुमान म्हणजे पवनसूत सेवा प्रतिष्ठान या मंडळाचा व्यवस्थापक आणि खजिनदार.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आम्ही हनुमान जन्मोत्सव साजरा करत आहोत. पण आजकाल मोबाईलच्या दुनियेमध्ये, म्हणजे मोबाईलचे हे चालू आहे, त्यामुळे मुलांना वाचनाची ओढ निर्माण व्हावी या हेतूने जागतिक पुस्तक दिनाचं औचित्य साधून आम्ही इथे पुस्तक वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. आणि सर्व म्हणजे त्याचा सगळ्यांनी आवर्जून याच्यातून बोध घ्यायचा आहे की मोबाईलमध्ये लक्ष न जास्तीत जास्त वाचनाकडे मुलांचा कल कसा राहील या गोष्टीकडे पालकांनी सुद्धा लक्ष द्यायचं आहे. अशा आणि हनुमान जयंती जन्मोत्सवाच्या निमित्ताने नागरिकांना शुभेच्छा देतो.
आज हनुमान जयंती, आज शक्तीची देवता हनुमान म्हणजे, आणि त्याच वेळेस पवनपुत्र म्हणून हे जे त्या साईनाथ नगरमधलं हनुमानाचं देऊळ आहे ते जागृत देवस्थान आहे. त्याच्या दर्शनासाठी सकाळपासूनच रीघ लागलेली आहे नागरिकांची आणि हा हनुमान खरोखर म्हणजे पाठीशी उभा राहणार आहे या पूर्व विभागात कोपरीतल्या लोकांच्या. त्यामुळे त्याच्यावरती जी भक्ती आहे आमची ती वर्षानुवर्ष आहे तशीच राहणार आहे. आणि या मंडळाचं आजचं वैशिष्ट्य म्हणजे आज पुस्तक दिनानिमित्त एक नवीन उपक्रम इथल्या कार्यकर्त्यांनी चालू केलेला आहे. त्यांनी बुके किंवा तुळस कुंडी वगैरे आता आपण सध्या आलेल्या लोकांना देतो, पण आज त्यांनी नवीन उपक्रम चालू केलेला आहे. त्यांनी आज पुस्तकं भेट द्यायला सुरुवात केली. ज्या आलेले लोक असतील आपले मान्यवर किंवा पाहुणे म्हणून त्यांनी निमंत्रित केलेले, त्या सगळ्यांना अशा प्रकारे पुस्तक देणार आहेत. आणि ह्या उपक्रमाबद्दल या मंडळाला खरोखर धन्यवाद. कारण ठाण्यामध्ये मला वाटतं हा पहिल्यांदाच मी तरी अनुभवलेला पहिला अनुभव आहे. या अनुभवाला आहे, या पुस्तक वाटपाला अशाच प्रकारे ठाण्यामध्ये बाकीच्या मंडळांनी पण या मार्गदर्शनाखाली अशाच प्रकारे पुस्तक वाटप यापुढे चालू करावं अशी विनंती करतो. हनुमान जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
जय श्रीराम. आज ठाण्यामध्ये कोपरी परिसरामध्ये हनुमान जयंतीच्या निमित्तानं पवनसुत सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज या ठिकाणी हनुमान जयंती साजरी होते आणि मला आनंद आहे की जसं 500 वर्षानंतर पुन्हा प्रभू रामांचं आगमन अयोध्येत झालं, त्याच्या पाठोपाठ सेवक, सेवादार आणि रामाचे भक्त बरेच आहेत, परंतु प्रभू रामचंद्रांना खऱ्या अर्थानं एक वेगळी ओळख देणारे, त्यांच्या माध्यमातून एक वेगळी ओळख घडणारे हे हनुमानांचं आज जयंती आहे. मी हनुमंतांच्या चरणी प्रार्थना करतो की सर्व ठाणेवासियांना सुख समृद्धी देवो आणि ठाणेवासियांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो, अशी या ठिकाणी प्रार्थना. जय श्रीराम, जय हनुमान.
ओवळ्याचा राजा मारुती देव भक्त मंडळाच्या वतीने दरवर्षी अतिशय उत्साहाने हनुमान जन्मोत्सवाचा सण साजरा होतो. या निमित्ताने दरवर्षी अनेक विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. आज या ठिकाणी सकाळपासूनच भाविकांची रीघ हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी लागल्याचं चित्र बघायला मिळालं. श्री दिलीप ओवळेकर आणि श्री सिद्धार्थ ओवळेकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. भजन, कीर्तन आदी उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. आज सायंकाळी या निमित्ताने पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन श्री दिलीप ओवळेकर यांनी केलं.
2-3 वर्ष करोनाच्या नंतर प्रथमच जोरात हनुमान जयंती साजरी करतो आम्ही आणि खूप भक्तगण पण उत्साहात आहेत.
काय काय कार्यक्रमाचं आयोजन केलं?
कार्यक्रम दरवर्षी असतात, त्याच्यापेक्षा जास्त आहेत.
पालखी वगैरे आपली उत्साहात निघते एकदम त्याविषयी
हा, पालखी 2-3 वर्षापेक्षा जोरात आहे ना.
जय श्रीराम. मी मयुरी ठाकूर, शाखा प्रमुख, शिवसेना. आमच्याकडे नेहमीप्रमाणे ओला गावात इथे जे हनुमान जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होते. सिद्धार्थ ओलेकर साहेब नगरसेवक आमचे आणि ओलेकर काका, दिलीप ओलेकर काका हे नेहमीप्रमाणे आम्हाला उत्साहित करतात महिलांना की या जयंतीसाठी सगळ्यांना साड्या घेतल्या जातात, मुलांना मुलींना सगळ्यांना ड्रेस घेतले जातात, छोटे मोठे बघत नाही, सगळ्यांना मदत करतात आणि हा उत्साह एवढा जोरदार होतो की कुठल्याही गावात असा होत नसेल असा आमच्याकडे बँड ताशे हा असा आमच्या ओल्या गावात होतो.
तरुणांचे आशास्थान, आमचे प्रेरणास्थान माननीय प्रताप सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री गणेश टाक यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे हॉटेल ओनर्स असोसिएशनचे अध्यक्ष श्री रत्नाकर शेट्टी यांच्या वतीने आमदार श्री प्रताप सरनाईक यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा सर्वसामान्य माणसांचे आधारस्तंभ, खंबीर नेतृत्व माननीय श्री प्रताप सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.
शिवसेनेचे उपविभाग प्रमुख श्री हेमंत जाधव यांच्या वतीने आमदार श्री प्रताप सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सरनाईक साहब, आप आगे बढ़ो, हम आपके साथ है. पुनश्च एकदा आमचे आधारस्तंभ, सर्वसामान्य माणसांच्या कायम मदतीला उपलब्ध असणारे माननीय आमदार श्री प्रतापजी सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री हेमंत जाधव यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री प्रताप सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त विभाग प्रमुख श्री रवी घरत आणि नगरसेविका सौ नम्रता रवी घरत यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांसाठी कायम आंदोलनात्मक भूमिका घेणारे माननीय आमदार श्री प्रताप सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त पुनश्च एकदा श्री रवी घरत आणि नगरसेविका सौ नम्रता घरत यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
माननीय प्रताप सरनाईक साहेबांना कुलस्वामिनी डेव्हलपर्स प्रमोद खानविलकर, संजय खानविलकर, रत्नाकर शेट्टी, वीरेंद्र पंडित, रवींद्र पाटील यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ख्यातनाम उद्योजक आमदार प्रताप सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त माजी नगरसेविका ताई मारुती भोंडवे आणि मारुती भोंडवे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा आमचे आधारस्तंभ, खंबीर नेतृत्व माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त माजी नगरसेविका ताई मारुती भोंडवे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
शिवसेनेचे हिरानंदानी इस्टेट परिसरातील शाखा प्रमुख श्री प्रवीण नागरे यांच्या वतीने माननीय आमदार प्रताप सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सरनाईक साहब, आप आगे बढ़ो, हम आपके साथ है. पुनश्च एकदा माननीय श्री आमदार प्रताप सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री प्रवीण नागरे यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. भारताच्या एकूण लोकसंख्येच्या 8 ते 9% लोकसंख्या ही आदिवासी समाजाची आहे. या देशातील मूळ निवासी असलेल्या आदिवासींना आता त्यांच्या वनातून देखील बेदखल करण्यात येत आहे. जे राजकीय पक्ष आदिवासींच्या अधिकारांचं रक्षण करण्याचं वचन देतील त्यांनाच मतदान केलं जाईल, अन्यथा आम्ही सर्व आदिवासी मतदानावर बहिष्कार घालू, असा इशारा आदिवासी क्रांती सेनेचे अध्यक्ष अनिल भांगले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
गेल्या 10 वर्षात आदिवासींचे खून, आदिवासी भगिनींवरील अत्याचार असे सुमारे 76,899 गुन्हे घडले आहेत. विशेष म्हणजे फक्त नोंद झालेली ही प्रकरणं असून त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने गुन्हे नोंदच झालेले नाहीत. जे राजकीय पक्ष आदिवासींच्या अधिकारांचं रक्षण करण्याचं वचन देतील त्यांनाच मतदान केलं जाईल, अन्यथा आम्ही सर्व आदिवासी मतदानावर बहिष्कार घालण्याबाबत जनजागृती करू, असं देखील भांगले यांनी सांगितलं. जे पूर्वापार जंगलामध्ये राहत आले आहेत ते इथले मूळचे निवासी आहेत. आदिवासींनी कधीच जंगलांवर अतिक्रमण केलेलं नाही. उलट भांडवलदार जंगलांमध्ये घुसखोरी करत आहेत. जंगल हे आमचं घर आहे. जे लोक काही कामासाठी वनात राहतात ते वनवासी होतात, पण आमचा जन्मच वनात झालेला आहे, त्यामुळे आम्हाला वनवासी म्हणू नये. आम्ही या देशातील आदिम रहिवासी आहोत, असं सांगत भांगले यांनी वनवासी या शब्दाला देखील विरोध केला.
कारण आज भारतात देशामध्ये, भारत देशामध्ये 8 ते 9 संख्येने भारत देशात आदिवासी बांधव आहेत आणि हे मूळ वनवासात राहतात, वनात राहतात, म्हणून याला वनात राहणारे कायदे बदलले गेलेले आहेत, त्यांना हक्कलपट्टी करण्यात आलेली आहे. आम्ही जर इतर जर लोक बोलतात की आदिवासी हा वनवासी आहे, पण मुळात वनवासी नाही, हा वनातच पैदा झालेला आहे, वनातच जन्म झालेला आहे आणि वनवासी ते बिझनेस धंदे करतात, ते वनवासी आहेत, ते आमच्या वनामध्ये राहायला आले, ते वनवासी आहेत. ते आम्ही आदिवासी बांधव वनवासी नाही आहेत. म्हणून आदिवासी बांधवांच्या याच्यासाठी, हक्कासाठी, न्यायासाठी आम्ही आज लढा देत आहोत आदिवासी क्रांती सेनेतर्फे आणि सर्व आमची सर्व आदिवासी बांधव आणि संघटना सर्व एकत्र येत आहे. त्याच्यामुळं आम्हाला हा असा गोंडस नाव दिलाय वनवासी, पण वनवासी नाही आम्ही, पण आम्ही हा आदिवासी मूळ भारताचा रहिवासी आहे, म्हणून आम्ही गुलगुलाल आंदोलन छेडणार आहोत.
ठाणे महानगरपालिकेला स्टेम प्राधिकरणाकडनं होणारा पाणीपुरवठा शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी सकाळी 9 ते 27 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजेपर्यंत बंद राहणार आहे. या काळात ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या योजनेतील पाणीपुरवठा सुरू राहणार आहे. या शटडाऊनच्या काळात 26 एप्रिल रोजी सकाळी 9 ते शुक्रवार रात्री 9 या वेळेत घोडबंदर रोड, साकेत, नवीन पाईपलाईन या भागाचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. तर शुक्रवार रात्री 9 ते शनिवार 27 एप्रिल रोजी सकाळी 9 या वेळात Ritupark, jail, Gandhinagar, Samtanagar, Siddheshwar, intercity, Johnson, Mumbra, Kalwa येथील काही भाग यांचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांना बिश्नोई गँगकडनं खंडणीसाठी फोन आला असल्याची माहिती स्वतः आमदार जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे. ऑस्ट्रेलियावरून हा फोन केला असल्याचं फोनवरील व्यक्तीचं म्हणणं होतं. रोहित गोडारा नामक व्यक्तीने हा कॉल केला असल्याची माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता Dadoji Konde stadium, shop number 16, Khartan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.